श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. देवादिदेव श्री महादेव श्री उमा महेश्वर भगवान यांचा पावन पवित्र महिना असा हा श्रावण आहे. गेल्या तब्बल एकाहत्तर वर्षांनी असा योग आला आहे की सोमवारपासूनच shravan mahina हा सुरू झालेला आहे. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून सोमवार सुरू झाला आहे आणि शेवट पण सोमवारीच होणार आहे. तर आपल्याला श्रावण सोमवारामध्ये काय करायचे असते की गळती लावायची असते. जर कोणी लावली असेल किंवा नसेल तरीही आपल्याला घरचे जी पिंड असते त्यावर रोज रुद्राभिषेक करायचा आहे आणि रुद्राभिषेक करताना shravan मासातील सेवा करायच्या आहेत. तर श्रावण महिन्यात भगवान शिवाती शिवाची अतिउच्च कोटीची सेवा ही रुद्रपाठ असते. तर रुद्रपाठ कसे करायचे, काय करायचे, त्याचे काय फायदे आहे, याच्यासाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. आज आपण बघणार आहोत की श्रावण महिन्यामध्ये आपण कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि त्या कशा करायच्या आहेत. तर आपण आपल्या घरच्या घरीच पिंडीवर रुद्राभिषेक करू शकतो. त्यासाठी आपल्याकडे साधी पिंड असणं आवश्यकता आवश्यक आहे. पण त्या पिंडीवर नंदी आणि नाग नको. जर असेल तर तुम्ही तो काढून ठेवू शकता आणि अशी भरीव अशी आपल्याकडे पिंड असायला हवी. आणि सगळ्यात महत्त्वाचे, पहिल्यांदा स्वामी समर्थांच्या देव्हाऱ्यात अधिष्ठान असणं जरुरी आहे. म्हणजे स्वामींची मूर्ती असायला पाहिजे किंवा स्वामींचा फोटो जरी असला तरी चालेल, पण स्वामींचं असणं आवश्यक आहे. कारण आपण ज्या गुरुला स्मरून आपण सेवा करणार आहे त्या गुरुचे त्या गुरुची दृष्टी आपल्याकडे असायला हवी. त्यासाठी आपल्याला फोटो हा देव्हाऱ्यात असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर सेवेला सुरुवात करण्याच्या आधी आपण पहिल्यांदा श्री स्वामी स्तवन म्हणून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर एकमाळ श्री स्वामी समर्थ मंत्राची जप करायची आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की या सेवा आम्ही कशा करायच्या किंवा कुठून बघून म्हणायच्या, यूट्यूबवर बघायच्या, कशावर बघायच्या. तर तुम्ही स्वामी सेवेकरी असाल किंवा नसाल तरी जवळच्या स्वामी केंद्रामध्ये आपल्याला नित्यसेवेचे एक पुस्तक मिळते. त्या पुस्तकामध्ये सगळ्या सेवा दिलेल्या आहे, वाराप्रमाणे सेवा दिलेल्या आहे, महादेवाच्या पण सेवा दिलेल्या आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे की महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक करताना या सेवा करायच्या आहेत. तर त्या कोणत्या पेजेसवर आहेत, कुठे कोणते पेज लिहिलेले आहे, कोणता स्रोत कोणत्या याच्यावर लिहिलेला आहे, ते सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल, तिथे जाऊन तुम्ही चेक करून घ्या. तर बघा, आपल्याला पहिल्यांदा तर शिव महिमा स्तोत्र म्हणायचे आहे एक वेळा, त्याच्यानंतर गणपती अथर्वशीर्ष म्हणायचे आहे एक वेळा, त्याच्यानंतर श्री राम रक्षा स्तोत्र एक ते नऊ श्लोकपर्यंत एक वेळा, श्री रुद्र अध्याय चमक नमक सहित पूर्ण वाचन एक वेळा, नंतर शिवकवच एक वेळा, शिव गायत्री मंत्र अकरा वेळा, महामृत्युंजय मंत्र अकरा अकरा वेळा, महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त अकरा वेळा. बघा, महामृत्युंजय मंत्र हा इतका प्रभावी आहे, तुम्ही स्वतः पण त्याचा अनुभव घेऊ शकता आणि याच्यावर रिसर्च पण सुरू आहे की इतका तो प्रभावी आहे. नंतर अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा, संजीवनी मंत्र अकरा वेळा, कालभैरव स्तोत्र एक वेळा, शिव अष्टोत्तर नामावळी एक वेळा, आणि एकशे आठ बेलपत्र वाहून हे करायचे आहे. बेलपत्र एक जरी असले नसेल एकशे आठ तरी चालेल. आणि सोबत आपण एकशे नाय एकशे आठ शिवनाम घेऊन बेल व्हायचे आहे. एक जरी असलं तरी चालेल, पण शिवनाम हे एकशे आठ वेळा घ्यायचे. नंतर शिवशंकर ध्यान करायचे अकरा वेळा. रोज अभिषेकयुक्त जल सर्व घरात शिंपडून तीर्थ म्हणून सर्वां सर्वांना ते आपल्या घरातल्या सदस्यांना द्यावे. आता कोणी म्हणत असेल आम्ही जॉब करतो, आम्ही बिझनेस करतो, आम्हाला एवढ्या शक्य नाही आहे सेवा. तर बघा, जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांना तुम्ही विचारा, जास्तीत जास्त चाळीस प चाळीस ते पन्नास मिनटं लागतात या सगळ्या सेवा करण्यासाठी, जर आपण एकाग्रतेने केल्या तर. आणि तसे तर आपण मोबाईलवर कितीतरी वेळ व्यर्थ गमावतो. तर शक्य असेल तर आपल्याला या सगळ्या सेवा करायच्या आहेत आणि नसेल शक्य हो तर रुद्रपठण तरी कटा करायचे आहे. जलाभिषेक करताना श्रावण महिन्यात रोज एक बिल्वपत्र वाहून रोज रुद्रपठण तरी करायचे आहे. हे आपल्या जीवनात अतिशय महत्त्वाचे आहे. अकस्मात येणाऱ्या घटना ज्या असतात त्या यामुळे थांबवू शकतो आपण. त्याच्यामुळे हे होत असेल शक्य तर करा प्लीज, कारण देव तर म्हणत नाही एवढ्या सेवा मला पाहिजे आहे किंवा माझी स्तुती करा. हे सगळं आपण आपल्यासाठी करत असतो, म्हणून हे आपल्याला आपल्यासाठी करायचे आहे, वेळातला वेळ काढून करायचे आहे. असं म्हणतात की श देवशयनी अमावस देवशयनी एकादशीपासनं देव शयननिद्रेत आहेत, तर त्यांचा जो पालनपोषणाचा जो भार आहे तो एक एक देवता सांभाळत आहे. तर आता shravan mahina सुरू आहे, तर आता शंकरजी ते आपला पालनपोषणाच्या, आपल्या संरक्षणाची जबाबदारी त्यांच्यावर आहे. तर आपलंही कर्तव्य आहे की आपण त्यांना आपल्या भक्तीने आणि वासनेने त्यांची कृपा आपल्यावर राहावी यासाठी प्रार्थना करू शकतो. आता या सेवेचे काय फायदे आहे? तर या सेवेचे हे अनन्यसाधारण महत्त्व आपल्या जीवनात आहे. याचा खूप जास्त फायदा आपल्याला होणार आहे. आपण श्रावण महिन्यात जर या सेवा केला तर त्याचे खूप लाभ होतात. पण थोडक्यात सांगते, पितरांच्या त्रासापासून आपल्याला मुक्तता प्राप्त होते. पती पत्नीमध्ये जर काही मतभेद असेल तर त्याचे निवारण होते. घरात जर कलह असेल तर त्याचे निवारण होते. वाईट शक्तीपासून ज्या जर आपण वाईट शक्तीच्या त्रासात असाल तर त्यापासून आपली सुटका होते. वास्तुदोष जर घरात असेल तर तो नाहीसा होतो. भूमी नि दोष निवारण होते. सर्वात रामबाण औषध अट्टल दारू पिणाऱ्यांचे व्यसनमुक्ती या सेवेमुळे आपण करू शकतो. आणि घरात जर लहान मुलं व्यसनाधीन होऊन जर ऐकत नसेल तर ते पण त्या ते पण प्रॉब्लेम आपले सॉल्व्ह होतील. जर घटस्फोट होत असेल किंवा घटस्फोटाचे काही प्रश्न असतील तर त्याचे पण निवारण या सेवेमुळे होते. संतती समस्याचे निवारण होते. आदी समस्याचे निवारण पण या सेवेमुळे आपल्याला होऊ शकते. आणि या सेवा सुरू असताना आपले जे कुलदैवत असते ते सदैव आपल्यावर प्रसन्न असते आणि आपल्याला ते नेहमी शुभ आशीर्वाद देत असते. त्यामुळे या सेवेचं पठण करणे, ही सेवा मनापासून करणे अत्यंत आवश्यक आहे. भक्तीने भावाने ही सेवा करा आणि अनुभव घ्या, तुम्हाला नक्कीच चांगली प्रचिती येईल. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.